आज 28 जून आहे, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आपण बघू शकताय राऊतवाडी धबधब्यावर किती गर्दी झालेली आहे आणि पोलीस नियमानुसार बरोबर 5 वाजता हा धबधबा बंद करण्यात येतो आणि इथं पोलीससुद्धा आलेले आहेत, पर्यटकांना बाहेर यायचं आवाहन करत आहेत. आपण बघू शकताय काही वेळातच ही सगळी गर्दी इथून हटणार आहे आणि बरोबर 5 वाजता पोलीस हा धबधबा पूर्णपणे बंद करतात. त्यामुळे आपल्याला जर राऊतवाडीला यायचं असेल तर सकाळी 10 ते 5 या वेळेतच आपण येऊ शकताय. धन्यवाद. आपण बघू शकताय बरोबर 5 वाजता सगळ्या पर्यटकांना इथून बाहेर घालवण्यात येतं धबधबा स्थळावरून. अतिशय योग्य असं नियोजन राधानगरी पोलीस व राधानगरी महसूल प्रशासन, पडळी ग्रामपंचायत व येथील स्थानिक युवकांच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात येते. त्यामुळे बरोबर 5 वाजता सर्व पर्यटकांना धबधब्याबाहेर घालवण्यात येतं. बघू शकताय सगळे पर्यटक माघारी परतत आहेत. त्यामुळे आपण सुद्धा जर राऊतवाडीला येणार असाल तर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेच्या आतमध्येच या ठिकाणी या.